केंद्र सरकारच्या जनजाती मंत्रालयाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या आदी कर्मयोगी अभियानांतर्गत धानेवरी ग्रामपंचायतीत ग्रामविकास आराखडा व ग्रामविजन दोन हजार तीस करण्याचे काम प्रभावीपणे पार पाडण्यात येईल महसूल गाव निहाय आराखडे तयार करून ते संबंधित पोर्टलवर अपलोड करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली या उपक्रमानिमित्त आयोजित विशेष बैठकीस जनजाती मंत्रालय दिल्लीच्या संचालक भापोसे श्रीमती दीपाली मासिरकर प्रकल्प अधिकारी विशाल खत्री गट विकास अधिकारी पल्लवी सस्ते तसेच पालघर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधी शाळेतील शिक्षक व ग्रामस्थांनीही या अभियानात उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला कार्यक्रमाची सुरुवात ग्रामस्थांनी पारंपरिक आदिवासी वाद्यांच्या साथीत तारपा नृत्य सादर करून मान्यवरांचे स्वागत करत केले खरं म्हणजे ही सांस्कृतिक प्रस्तुती गावकऱ्यांच्या समृद्ध परंपरेचे प्रतीक ठरली विशेष उल्लेखनीय म्हणजे शाळेतील शिक्षकांनी सादर केलेल्या पटनाट्याद्वारे अधिक कर्मयोगी अभियानाची संकल्पना प्रभावीपणे ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्यात आली या माध्यमातून ग्रामस्थांना या अभियानाचे उद्दिष्ट महत्व आणि त्यांच्या सहभागाची गरज समजून आली त्यामुळेच ग्रामविकास आराखडा तयार करण्याच्या प्रक्रियेत ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर सक्रिय सहभाग घेतला ग्रामसभा ही अत्यंत उत्साही व लोक सहभागाने परिपूर्ण होती विशेषतः महिलांची उपस्थिती लक्षणीय होती यावेळी श्रीमती दीपाली मासिरकर प्रकल्प अधिकारी विशाल खत्री आणि गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते यांनी गावकऱ्यांशी थेट संवाद साधून आदि कर्मयोगी अभियानाचे उद्दिष्ट त्याचे फायदे आणि ग्रामविकासासाठी त्याचा कसा उपयोग होऊ शकतो यावर सविस्तर माहिती दिली या बैठकीस ग्रामपंचायत दानिवरीचे सरपंच शैलेश कोरडा ग्रामविकास अधिकारी सतीश देशमुख तसेच विविध गावातील लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत तयार करण्यात आलेल्या या ग्रामकृती आराखड्यात शिक्षण आरोग्य रस्ते पायाभूत सुविधा आणि स्थलांतर रोखण्याचा उपाययोजना यांचा समावेश करण्यात आला आहे शाळामध्ये मुलांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे प्राथमिक आरोग्य केंद्रे सक्षम करणे मातृत्व व बालसंगोपन सेवांमध्ये सुधारणा करणे तसेच पाणी वीज आणि स्वच्छता यासारख्या मूलभूत सुविधा निर्माण करणे यावर भर देण्यात आला आहे याशिवाय वीट व अन्य कारणांमुळे मोठ्या प्रमाणावर होणारे स्थलांतर थांबवण्यासाठी स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती महिला बचत गटांचे सक्षमीकरण तसेच युवक युवतींसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्रे उभारण्याच्या योजनाही या आराखड्यात समाविष्ट करण्यात आल्या आहेत ग्रामविकासाचा हा सशक्त व व्यवहारिक आराखडा गावाच्या दोन हजार तीसपर्यंत पर्यंत दृष्टिकोनाला दिशा देणारा असून हा आराखडा केवळ कागदावरच मर्यादित न राहता प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी तयार करण्यात आला आहे आधी कर्मयोगी अभियान हे केवळ एक शासकीय उपक्रम नसून आदिवासी भागात नव चैतन्य निर्माण करणारे परिवर्तनाचे माध्यम असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले आहे तर हा जो मी ट्रायबल मिनिस्ट्रीमध्ये काम करते आहे मी एक आय पी एस ऑफिसर आहे मी डेप्युटेशनवरती आहे आणि म्हणून माझा उद्देश असा आहे की ठीक आहे काम तर एक आहे पण हा माझं राज्य आहे बरोबर महाराष्ट्र माझं राज्य आहे आणि मी बघणार की इथे कसं काय डेव्हलपमेंट होईल म्हणून माझं खासकर मी आपल्या सरपंच साहेबांना पण म्हटलंय की मी बघणार फक्त आराखडा तयार करून आम्हाला द्यायचं नाही पण आम्हाला इथे प्रगती बघायची आहे या गावात तर दोन गोष्टी आहे एक आपण मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्सनी आधी कर्मयोगी अभियान म्हणून एक अभियान राबवला किती जणांनी ऐकलं खर खरं सांगा दिल्लीवरनं आम्ही एक अभियान राबवतोय पण किती जणांनी आधी कर्मयोगी अभियान अभियान ऐकलंय याच्याबद्दल ऐकलंय हात वर कराल सतरा तारखेला सतरा तारखेला अशा पहिली दिसत आहेत बागी मागे कोणी ऐकलं की नाही आज दिनांक एक ऑक्टोबर रोजी धानेवारी ग्रामपंचायतीला मान्य दिपाली मासेरकर मॅडम भारतीय पोलीस सेवा यांची व्हिजिट ऑर्गनाईज करण्यात आलेली होती तर त्यांनी गावकऱ्यांबरोबर इंटरॅक्शन केलं आणि जे आधी आराखडा झालेला आहे आधी कर्मयोगी योजनेचा ते पण त्यांनी तपासून घेतला आणि त्यांनी काही सजेशन्स पण दिलेले आहेत त्याच्यात शिक्षण आरोग्य रोजगार इन्फ्रास्ट्रक्चर या सर्व बाबींवर भर देण्यात आलेला आहे आणि ते त्या आराखड्यात काय त्यांनी जे सुझाव केलेले आहेत ते पण आम्ही कन्सिडर करून ते आराखडा नियमित करून घेऊ आणि मी मॅडमचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून दहाणू आणि जानेवारी ग्रामपंचायतीला विजिट देईल आयडियाजवर आपण आता या आराखड्यामध्ये अजून जे जे समाविष्ट करता येते ते करू आणि त्यानुसार आराखडा आपण पोर्टलवर अपलोड करू असे आपण ग्रामस्थामार्फत आणि ग्रामपंचायत मार्फत देतो नमस्कार गीत आपल्यासमोर काय आहे या संदर्भात एक, एक प्रबोधनपर गीत आम्ही आपल्यासमोर सादर करतो आमच्या गटविकास अधिकारी आदरणीय सस्ते मॅडम यांनी आम्हाला संधी उपलब्ध करून दिली तसेच आमचे तरुण तडफदार युवा नेतृत्व प्रांत साहेब यांनी आम्हाला आधी कर्म देशात सार्या आहे तिचा मान आधी कर्मयोगी योजना देशात साऱ्या खेड्या पाड्यात वाढी वस्तीवर विकास साधायचा आहो विकास साधायचा छोटा गाव माझा आता सुंदर सजवायचा आहो छोटा गाव माझा आता सुंदर सजवायचा आहे गोडी। गावात डोंगर सगळ्यांच्या प्रयत्नांनी सुंदर आपला सगळ्यांच्या प्रयत्नांनी सुंदर आपलावल हसाच व्हायचा व्हायचा Sündür Sazı Veyta Ahu Çotasa Gavmaza Ahu Çotasa Gavmaza Ahu Çotasa Gavmaza Sarvangin Vikas Geyuna Geyuna Ahu Geyuna Ahu Geyuna Karmalogi Yojna Adi <tik> Adani

कौशल्य विकास साधून रोजगार निर्माण करून कौशल्य विकास साधून रोजगार निर्माण करून स्वावलंबी आपण बनून सगळ्यांना सोबत घेऊन स्वालंबी आपण बनून सगळ्यांना सोबत घेऊन अहो सरकारी नोकर सरपंच राहून लोकर सरपंच समजन राहुल औ राहुल योजना आली चालू आली कर्मयोगी योजना आली यदारी चालू कर्मयोगी योजना चालून बचत गट स्थापून महिलांना सक्षम बनवून बचत गट स्थापून महिलांना सक्षम करून साधून पुनर्गी आपली करून निर्भय होऊन यशच शिखर होऊन शिखर आली आणि कर्मयोगी यचना आली यदारी चालू आणि कर्मयोगी योजना आली यदारी चालू